श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर गुप्त नवरात्रीतला आज आहे अष्टमीचा दिवस, म्हणजेच उद्या नवमी आहे आणि अष्टमीला बऱ्याच जणांना माहिती आहे की अष्टमीचं महत्त्व किती आहे. तर अष्टमीला आपण लहान कुमारिकांचं जे म्हणतो ना कुमारिका पूजन करून त्यांना आपण नऊ कुमारिका जर तुम्हाला मिळाल्या तर त्यांचं पूजन करून त्यांना तुम्ही प्रसाद इष्ट तुम्हाला जे यथाशक्ती शक्य आहे तो प्रसादही तुम्ही देऊ शकता. जर शक्य नसेल तर तुम्ही किमान तो शिधा जवळच्या मंदिरात किंवा कुणाला तरी ज्याला गरजू व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही शिधा असा देऊ शकता, नाहीतर तुम्ही मंदिरात दिला तरी चालेल. देवीची ओटी भरणे, कुलदेवतेची ओटी भरणे किंवा मंदिरात तुमच्या घराजवळचं जे देवीचं मंदिर आहे तिथे जाऊन तुम्ही त्या देवीची ओटी भरणे, तर या गोष्टी आपण अष्टमीला करत असतो. तसेच अष्टमीला ज्यांच्या घरी श्रीयंत्र आहे किंवा तुमचे कुलदेवतेचा टाक असेल तर त्या देवीच्या टाकावर सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो. त्याचप्रमाणे आज दुर्गाष्टमी आहे तर या निमित्ताने आप चौसष्ट योगिनी यंत्र याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर याचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर दुर्गाष्टमी दिवशी घराच्या दुकानाच्या प्रवेशद्वाराला चौसष्ट योगिनी वास्तुयंत्र आणि विजय पंचदशी यंत्र लावून पंचोपचार पूजा करावी. ज्यांना शक्य आहे त्यांनी हे करावं, नसेल तर किमान तुम्ही चौसष्ट योगिनी यंत्र नक्कीच लावू शकता. तर हे यंत्र जर आपण दरवाजा मुख्य दरवाजावर लावले तर वाईट बाधा, शक्ती, तसेच जे काही संकट असेल तर ते आपलं दूर होत असतं, ज्यामुळे घरात अपघात होत नाहीत, लक्ष्मी टिकून राहते, घरात अन्नधान्याची कमतरता राहत नाही, सदैव भरभराट टिकून राहते. असे हे यंत्र म्हणजे श्री चौसष्ट योगिनी यंत्र होय. या यंत्रावर दुर्गाष्टमीला जी चौसष्ट योगिनीचे मंत्र आहेत तर ते मंत्र म्हणून आपण ही पंचोपचाराची पूजा करावी, स्वामींचं नामस्मरण करावं. तुमच्या किमान एक माळ स्वामींची तसेच एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या आपल्या नवार्णव मंत्राचा जप करून आपण हे यंत्र अवश्य आपल्या मुख्य दरवाजावर लावावे. तर हे मंत्र तुम्हाला तुमच्याकडे जर नित रोजच्या सेवेचं पुस्तक असेल त्यात मिळेल किंवा तुम्हाला तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळून जाईल. तर हा दिवस कुलदेवीच्या सेवेचा नवरात्रीचा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. दुर्गा सप्तशती हा पाठ मराठी किंवा संस्कृतमध्ये जर ह्या पोथीचा पाठ घरच्या घरी संपूर्ण पाठ करावा, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा. नवचंडी होमसुद्धा ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करावा. तसेच घरातील जे टाक किंवा म्हणतो ना आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे, ज्यावर आपण आपण आताच बोललो, त्यावर तुम्ही श्रीसूक्तसुद्धा म्हणून म्हणून हे कुंकुमार्चन करू शकता. तसेच ललिता नह सहस्त्रनामाचे स्तोत्र पठण करावे. तसेच हे ललिता सहस्त्रनामाचे स्तोत्र जे आहे त्याचे पठण आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना सुद्धा करू शकतो.
चौसष्ट योगिनी यंत्राचा पंचोपचार पूजा करून एक माळ श्री स्वामी समर्थ नवार्णव मंत्र जप करून घराच्या प्रवेशाच्या मुख्य दरवाजावर लावावे. तर आपण दरवाजावर यंत्र लावल्याने घरात शांतता प्रस्थापित होते. या यंत्राच्या प्रभावाने घरात लक्ष्मी टिकून राहते. घरात अन्नधान्याची कमी राहत नाही. सदैव भरभराट टिकून राहते. वाईट शक्ती, नजर दोष घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर हे यंत्र तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे नक्कीच मिळून जाईल किंवा तुम्ही जर आसपास चेक केला तर तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. तर हे आपण आधीच आणून ठेवावं जेणेकरून आपल्याला अष्टमीच्या दिवशी लावता येईल. तर संध्याकाळपर्यंत तुम्ही लावलं तरी चालेल. त्यासाठी दिवसभरात तुम्ही हे चौसष्ट योगिनी यंत्र ज्यांना लावायची इच्छा आहे त्यांनी अवश्य लावू शकता. तर हे म्हणायचे मंत्र काय आहेत तर हे थोडक्यात तुम्हाला मी सांगते. तर टोटल हे चौसष्ट मंत्र आहेत. चौसष्ट योगिनींचे चौसष्ट मंत्र आहेत. तर हे मंत्र असे आहेत. ओम काली नित्य सिद्ध मा माता स्वाहा. ओम कपालिनी नागलक्ष्मी स्वाहा. ओम कुलादेवी स्वर्णदेहा स्वाहा. ओम कुरुकुल्ला रसनाथा स्वाहा. ओम विरोधिनी विलासिनी स्वाहा. ओम विप्रचित्ता रक्तप्रिया स्वाहा. ओम उग्ररक्त भोगरूपा स्वाहा. ओम उग्रप्रभा शुक्रनाथा स्वाहा. ओम दीपा मुक्ती रक्त रक्तादेहा स्वाहा. ओम नीला भुक्तिरक्तस्पर्शा स्वाहा. ओम घना महाजगदंबा स्वाहा. ओम बलाका कामसेविता स्वाहा. ओम मातृदेवी आत्मविद्या स्वाहा. ओम मुद्रापूर्णा रजतकृपा स्वाहा. ओम मितां तंत्रकौला दीक्षा स्वाहा. ओम महाकाली सिद्धेश्वरी स्वाहा. ओम कामेश्वरी सर्वशक्ती स्वाहा. ओम भगमालिनी तारिणी स्वाहा. ओम नित्यकलिना तंत्राप्रिता स्वाहा. ओम भेरुंडतत्व उत्तमा स्वाहा. ओम वाहिवासिनी शासिनी स्वाहा. ओम महावज्रेश्वरी रक्तदेवी स्वाहा. ओम शिवदूती आदिशक्ती स्वाहा. ओम त्वरिता उद्व रेतादा स्वाहा. ओम कुलसुंदरी कामिनी स्वाहा. ओम नीलपताका सिद्धिदा स्वाहा. ओम नित्यजनन स्वरूपिणी स्वाहा. ओम विजयादेवी वसुधा स्वाहा. ओम सर्वमंगला तन तन्न तंत्रदा स्वाहा. ओम ज्वालामालिनी नागिनी स्वाहा. ओम चित्रादेवी रक्तपूजा स्वाहा. ओम ललिता कन्याशुक्रदा स्वाहा. ओम डाकिनी मदसालिनी स्वाहा. ओम राकिनी पापराशिनी स्वाहा. ओम लाकिनी सर्वतंत्रेसी स्वाहा. ओम काकिनी नाग नार्तकी स्वाहा. ओम शाकिनी मित्ररूपिणी स्वाहा. ओम हा हाकिनी मनोहारिणी स्वाहा. ओम तारा योगरक्ता पूर्णा स्वाहा. ओम षोडशी लतिका देवी स्वाहा. ओम भुवनेश्वरी मंत्रिणी स्वाहा. ओम छिन्नमस्ता योनिवेगा स्वाहा. ओम भैरवी सत्यसुकर्णी स्वाहा. ओम धुमावती कुंडलिनी स्वाहा. ओम बगलामुखी गुरुमूर्ती स्वाहा. ओम मातंगी कांटाज्योती स्वाहा. ओम कमला शुक्ल संस्थिता स्वाहा. ओम प्रकृती ब्रह्मोद्री देवी स्वाहा. ओम गायत्री नित्यचित्रिणी स्वाहा. ओम मोहिनी माता योगिनी स्वाहा. ओम सरस्वती स्वर्गदेवी स्वाहा. ओम अन्नपूर्णी शिवसंगी स्वाहा. ओम नारसिंही वामदेवी स्वाहा. ओम गंगा योनी स्वरूपिणी स्वाहा. ओम अपराजिता स्व समाप्तिदा स्वाहा. ओम चामुंडा परिहंगनाथा स्वाहा. ओम वाराही सत्यकानिनी स्वाहा. ओम कौमारी क्रियाशक्तिनी स्वाहा. ओम इंद्राणी मुक्ती नियंत्रिणी स्वाहा. ओम ब्रह्माणी आनंदमूर्ती स्वाहा. ओम वैष्णवी सत्यरूपिणी स्वाहा. ओम माहेश्वरी पराशक्ती स्वाहा. ओम लक्ष्मी मनोरो रमा रमायोनी स्वाहा. ओम दुर्गा सच्चिदानंद स्वाहा. तर असे हे चौसष्ट योगिनीचे मंत्र आहेत. हे मंत्र आपल्याला जप करून चौसष्ट योगिनी यंत्र मुख्य दरवाजावर आज नक्कीच लावा. तर याचे काय तुम्हाला लाभ होतात हे तुम्ही चेक करू शकता किंवा ज्यांनी लावलेलं आहे त्यांनासुद्धा खूप सुंदर अनुभूती नक्कीच येते. तर झालेले सर्व सेवा स्वामींच्या चरणी आणि आई भगवतीच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.